सरकारान एक सप्टेंबर दोन हजार एकवीस सुमार तीस टक्के गिरायकांक फुकट उदक दिवप जाहीर केले हाका लागून सुमार एक लाख म्हयन्याची उदकांची बिलां बरी नसली मात आता ही फुकट उदक दिवपाची योजना सरकारान बंद केल्या नमस्कार भांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात तुमकां सगळ्यांक येवकार फुकट उदक दिवपाचे येवजणेचो फाटल्या चार वर्सांनी गोंयच्या सुमार तीस टक्के कुटुंबांनी लाव घेतलो आता ही योजना बंद केल्यान सरकारी तिजोरी दर म्हयन्याक एक कोटी जमा जातले जाल्यार वर्साक बारा कोटी रुपया जमा जातले अशी माहिती पिवपचे उदक खात्याचे मुख्य अभियंते सुभाष बेळगावकर हांणी दिली फाटल्या विधानसभा वेंचणुकेच्या सात महिन्याआधी पंदरा ऑगस्ट दोन हजार एकवीस या दिसा मुख्यमंत्री प्रमोद सावंत हांणी फुकट उदका खातीर उदक वाट्यात ही मोहीम चालीक लावन दर एका म्हयन्याक सोळा हजार लिटरा मेरेन उदक वापरपी कुटुंबांक शून्य रुपया बिल येतले असे जाहीर केले ते उपरांत तीस ऑगस्ट दोन हजार एकवीस ह्या दिसा डब्ल्यू डी म्हणल्यार भौशीक बांधकाम खात्यान अधिसुचोवणी जारी करून एक सप्टेंबर दोन हजार एकवीस सावन ही येवजण सुरू केल्याचे जाहीर केले सावन चार वर्सां गोच्या सुमार तीस टक्के गिरायकांक हे योजनेचा लाव मेळटालो पण सरकारन आता ही योजना एक मे दोन हजार पंचवीस बंद केल्या हे संबंधी अधिसुचोवणी लेगीत पीडब्ल्यू डीन जारी केल्या गोयात सुमार तीन लाख नळ कनेक्शन असतात तातुतली एक लाख गिरायकांक फुकट उदक दिवपाचे येवजणेचो लाव घेताली दर कुटुंबाक शंभर रुपया प्रमाण एक लाख म्हयन्याक कोटींची बिलां भरची पडणार पूण आतां येवजण बंद केल्ल्यान दर एका महिन्यात ह्या कडल्यान सुमार एक कोटीचं महसूल सरकारी तिचोरीत जमा जातलो गोयच्या लोकांक फवशी उदकां पुरवण जातली हाची जतना खात्यावरी घेतात कांय वाली पोरणी जाल्ली पायपलायन बदलतात पावसा पयलीं ही सगळी कामां पुराय करतले असे सुभाष बेळगावकर स्पष्ट केले मजगती गोयातल्या लोकांक फावशा उदकाची पुरवण करचे सरकारान कांय काही आदीं पी डब्ल्यू डीत दोन खाती करून पियोवचे उदक हे स्वातंत्र्य खाते तयार केलं तर अशाच खबरा खातीर भांगरवी फेसबूक आनी एक्साचेर फॉलो करात युट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आनी डब्ल्यू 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 डॉट भांगरबी डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात